येवल्यामध्ये आमदार दराडे यांच्या पुढाकाराने उत्तर महाराष्ट्रातील मुख्याध्यापकांची सहविचार सभा आयुक्त सूरज मांढरे यांच्या उपस्थितीत पार पडली आहे. येवल्यातील SND महाविद्यालयामध्ये राज्यभरातील शिक्षकांच्या जागा भरण्यासाठी पोर्टलवर जाहिरातीची कार्यवाही 25 डिसेंबरपर्यंत पूर्ण होणार आहे. लवकरच रिक्त पदे भरली जाणार आहे. शिक्षकांकडे वारंवार विविध माहिती मागितली जात असल्याने अध्यापनावर परिणाम होत असून ते टाळण्यासाठी सर्व सुविधा नियुक्त मोठे सॉफ्टवेअर विकसित करण्यात येणार आहे. परीक्षांचे सुपरव्हिजन, विद्यार्थ्यांचे निकालासह इतर सुविधा त्यात देण्याचा मानस असल्याची माहिती राज्याचे शिक्षण आयुक्त सूरज मांढरे यांनी दिली आहे. शिक्षकांचे प्रश्न सुटतील पण विद्यार्थ्यांचं नुकसान झालं तर त्यांचं भविष्य काय, हा प्रश्न उपस्थित करून विद्यार्थ्यांचा खुर्दा होण्यासाठी शिक्षण व्यवस्था जबाबदार होऊ देऊ नका, प्रयोगशील व लोकप्रिय होऊन गावातल्या शिक्षण व्यवस्थेचे केंद्रबिंदू व्हा, असा मौलिक सल्ला आयुक्त सूरज मांढरे यांनी दिलाय. शिक्षक आमदार किशोर दराडे यांच्या संकल्पनेतून बाभुळगाव येथील SND शिक्षण संकुलात आयोजित उत्तर महाराष्ट्रातील नाशिक nagar, धुळे, जळगाव, नंदुरबार येथील मुख्याध्यापक व शिक्षकांच्या सहविचार सभेप्रसंगी ते बोलत होते. या सभेला उत्तर महाराष्ट्रातून सुमारे 3000 मुख्याध्यापक व शिक्षक उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मांढरे होते, तर व्यासपीठावर आमदार नरेंद्र दराडे, शिक्षक आमदार किशोर दराडे, माजी नगराध्यक्ष रामदास दराडे, नाशिकचे शिक्षण उपसंचालक डॉक्टर BB Chavan, नाशिकचे शिक्षणाधिकारी उदय देवरे, प्रवीण पाटील, नगरचे माध्यमिक शिक्षणाधिकारी अशोक कडूस, प्राथमिकचे शिक्षणाधिकारी BJ Patil, जळगावच्या माध्यमिक शिक्षणाधिकारी डॉक्टर किरण कुवर, प्राथमिक शिक्षणाधिकारी विकास पाटील, नंदुरबारचे शिक्षणाधिकारी प्रवीण आहिरे, नाशिकचे उप शिक्षणाधिकारी गणेश फुलसौंदर, वेतन अधीक्षक नितीन पाटील, नगरचे अधीक्षक रामदास म्हस्के तसेच मुख्याध्यापक महामंडळाचे अध्यक्ष JK Patil, शिक्षक नेते संभाजी पाटील, शालिग्राम भिरोड, सुनील पंडित, आप्पासाहेब शिंदे, RS Baviskar, मातोश्री शिक्षण संस्थेचे सरचिटणीस कुणाल दराडे, जगदंबा शिक्षण संस्थेचे संचालक रुपेश दराडे आदींची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या सुरुवातीला मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आलं. यावेळी आमदार किशोर दराडे तसेच आयुक्त सूरज मांढरे यांच्या हस्ते जळगाव, धुळे जिल्ह्यातील अनुकंपावरील शिक्षकांच्या नियुक्तीचे आदेश प्रदान करण्यात आले. राज्यात 2 कोटी 17 लाख विद्यार्थी, 6 लाख शिक्षक आणि 1 लाख शाळा असल्याने शिक्षकांकडे विविध प्रकारची वारंवार माहिती मागवली जाते हे मोठं आव्हान असून या अशैक्षणिक कामांमध्ये शिक्षक गुंतले जातात, हे टाळण्यासाठी मोठे सॉफ्टवेअर विकसित केले जात असून वेळोवेळी माहिती त्यात अपडेट होणार आहे.
शिक्षकांचे प्रश्न सुटतील, परंतु विद्यार्थ्यांचं नुकसान झालं तर त्यांच्या भविष्याचं काय? यामुळे शिक्षक म्हणून मोठी आव्हानं असून शिक्षणावर परिणाम होऊ देऊ नका. जे द्यायचे आहे ते प्रामाणिकपणे द्या. नव्या शैक्षणिक धोरणात आमूलाग्र बदल होणार असून भविष्यात मोठी स्पर्धा असल्याने येणाऱ्या पिढ्यांना निरुपयोगी वस्तू तयार करू नका. सिलेबस पूर्ण करणार म्हणून नव्हे तर मुलांच्या मनात घर करणारे शिक्षक व्हा. आपल्या मुलांच्या बाबतीत वागता तसे वर्गातल्या मुलांच्या बाबतीतही वागा, असंही यावेळी ते म्हणाले. शिक्षक नेते SB Deshmukh, Mohan Chakor, JK Patil, Sahebrao Kute, RD Nikam, DP Mahale, Uday Toravane, ST Kadam, SK Sawant, Sambhaji Patil, Kiran Pagar हे यावेळी उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन संतोष विंचू यांनी केलंय, तर युवा नेते कुणाल दराडे यांनी उपस्थितांचे आभार मानले. Star 24 Fast News Deepak Dhokale, Yeola.